दिनकर पानसरे यांना आपण ॲग्री जॅकपॉट दिलं होतं मकासाठी. तर आता त्यांनी मकासाठी पण फवारले आणि या गव्हासाठी पण त्यांनी ॲग्री ॲग्री जॅकपॉट दिलेला आहे. गव्हाला सुद्धा आहे ना यांनी ॲग्री जॅकपॉट आपलं पाण्यातून दिलेलं होतं. त्याच्यामुळं या पाहू शकता तुम्ही ओंब्या किती लांब आहेत आणि गव्हाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन त्यांचं वाढलेलं आहे, वाढणार आहे चांगल्या पद्धतीने. तर त्यांना आपण त्यांच्या तोंडून ऐकून थोडासा रिझल्ट ऐकूया. बोल.
वापरलं गव्हाला वापरल्यावर मला एवढा रिझल्ट आला आहे त्याचा की त्याची वाढ बी झाली, वंब्या बी लांब लांब झाल्यात आणि जवळजवळ मला आहे ना वीस गुंठ्याला जवळजवळ वीस आणि मला जवळजवळ वीस बॅगी निघतील असा अंदाज आहे. एक बॅग जवळजवळ ऐंशी किलोचे भरणार आहे, असा एवढा रिझल्ट येणार आहे.
तर बघा मित्रांनो, आपलं ॲग्री जॅकपॉट एवढं जबरदस्त प्रोडक्ट आहे. आपल्या C M D sir Madhukarji Jadhav यांना आपलं यांनी खूप जबरदस्त असं प्रोडक्ट आणलेलं आहे. तर यांना फक्त मकेसाठी दिलं होतं आणि त्यांनी गव्हासाठी पण वापरलेलं आहे. असंच गहू गहू पण आणि प्रत्येक पिकावरती हे प्रोडक्ट चालतं आहे. तर हर हर क्रिया रियांश, घर घर रियांश.